नमस्कार, मी जगदीश देशमुख. आज महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला एक मोठी बातमी, डॉ. घैसास यांच्या संदर्भात IMA हे डॉ. घैसास यांच्या पाठीशी आहे. घैसासांकडून कोणतीही निष्काळजीपणा हा झालेला नाही, आम्ही त्यांना कायदेशीर मदत करणार. मेडिकल असोसिएशननं ही भूमिका जाहीर केलेली आहे. त्यामुळं घैसासांकडून कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा झालेला नाही, त्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत असं IMAनं म्हटलं आहे.
या केसमध्ये आम्ही अगदी सुरुवातीपासूनच इंडियन मेडिकल असोसिएशनचा स्टँड क्लिअर आहे की आम्हाला माहिती आहे की डॉक्टर सुश्रुत घैसास हे कुठल्याही प्रकारचा निग्लिजन्स त्यांच्याकडनं झालेला नाही आहे. त्याच्यामुळं इंडियन मेडिकल असोसिएशन हे पूर्ण ताकदीशी त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहे. आता हा जो गुन्हा दाखल झालेला आहे याच्यामध्ये सुद्धा आम्ही पूर्ण कायदेशीर मदत सुद्धा डॉक्टर सुश्रुत घैसासांना करणार आहोत.
तर डॉ. घैसास यांच्या संदर्भात एक मोठी बातमी समोर येते आहे. IMA हे डॉ. घैसास यांच्या पाठीशी आहे. घैसास यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा झाला नाही असं इंडियन मेडिकल असोसिएशननं म्हटलं आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, एकीकडे दीनानाथ मंगेशकर रुग्णालय एका पहिल्याच अहवालामध्ये दोषी आढळलं होतं, त्यानंतर या संदर्भातील अहवाल सुद्धा पुढे गेलेला आहे. मात्र IMAनं भूमिका घोषित केलेली आहे की घैसास यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा झालेला नाही असं इंडियन IM कडून म्हटलं गेलं आहे. अधिकची माहिती.
जगदीश, अगदी बरोबर आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनने ही सगळी भूमिका जी आहे ती काही दिवसांपूर्वी प्रेस नोटद्वारे सांगितलेली होती आणि आता हे इंडियन मेडिकल असोसिएशन म्हणजेच IMAचे सगळे पदावरती असणारे उच्चपदस्थ सगळे मंडळी जे आहेत ते आता सुश्रुत घैसास यांच्या समर्थनार्थ बाहेर आलेली पाहायला मिळते आणि त्यांच्या माध्यमातून घैसास यांची पाठराखण केली जाते. यामध्ये घैसास यांचा काहीही दोष नाहीये अशा प्रकारचा स्पष्ट निर्वाळा काही वेळापूर्वी संदीप पाटील, डॉक्टर संदीप पाटील असतील किंवा डॉक्टर इंगळे असतील यांनी जे की IMAचे उच्चपदस्थ आहेत या दोघांनी देखील याबाबतची माहिती जी आहे ती पत्रकार परिषद घेत दिलेली पाहायला मिळते. कारण सुश्रुत घैसास यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि हा गुन्हा देखील बेकायदेशीररित्या आणि राजकीय दबावापोटी पोलिसांनी दाखल केलेला आहे अशा प्रकारचं मत या दोघांनी देखील IMAच्या माध्यमातून इंडियन मेडिकल असोसिएशनचं मत जे आहे ते या दोघांनी मांडलेलं पाहायला मिळतंय. खरं तर राजकीय दबावामुळे हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि कायदेशीर लढाई सुश्रुत घैसास यांची इंडियन मेडिकल असोसिएशन आता इथून पुढे लढेल अशी देखील भूमिका या IMAच्या अधिकाऱ्यांनी घेतलेली पाहायला मिळते. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये आता IMAने या सगळ्यामध्ये जी आहे ती एंट्री घेतलेली पाहायला मिळते. कारण का आजच महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलची बैठक जी आहे, सुनावणी जी आहे ती मुंबईमध्ये पार पडणार होती.
हो
त्या ठिकाणी सुश्रुत घैसास गेले नाहीत, त्यांनी पुढची तारीख मागितली, पुढची तारीख त्यांना देऊ केलेली आहे. परंतु त्यापूर्वी इंडियन मेडिकल असोसिएशनने अशा प्रकारे बाहेर येऊन सुश्रुत घैसास यांची पाठराखण करणं आणि ज्यावेळेस आपण त्यांना विचारलं हलगर्जीपणा सुश्रुत घैसास यांच्याकडून झाला गेला, त्याचबरोबर 10 लाख रुपये चौकोनामध्ये सुश्रुत घैसास यांनी लिहिलं गेलं, त्यावेळेस देखील त्यांनी सगळी उत्तरं दिलेली आहेत आणि सुश्रुत घैसास कसे योग्य आहेत.
जी, मात्र रोहन, इंडियन मेडिकल असोसिएशन यांनी घैसास यांना क्लीन चिट दिलेली आहे किंवा त्यांच्या पाठीशी आहेत, यावर आता भिसे कुटुंबियांची काही प्रतिक्रिया समोर आली आहे का?
अद्याप भिसे कुटुंबियांनी या सगळ्यामध्ये काहीही भूमिका दिलेली नाहीये, कारण का भिसे कुटुंबियांचा लढा पॅरलली कायदेशीर आणि न्यायालयीन सुरूच आहे.
हो
भिसे कुटुंब हे IMA काय सांगतंय किंवा इतर कोण काय सांगतंय याच्यावरती उत्तर देत नाहीयेत, परंतु त्यांचा लढा जो आहे तो सुरू आहे आणि स्पष्टपणे सुश्रुत घैसास यांच्यावरती या सगळ्या भिसे कुटुंबांचे आरोप आहेत. त्यांनीच 5.5 तास त्यांच्या पेशंटला जे आहे ते दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये बसवून ठेवलं. एक्सेसिव्ह ब्लिडिंग तिथं होत होतं, तरी देखील कोणत्याही प्रकारचा औषधोपचार दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये आणि पर्सन असणारे सुश्रुत घैसासांनी कुठल्याही प्रकारची मदत किंवा उपचार केले नाहीत, हा आरोप भिसे कुटुंबियांकडून केला जातोय.
ठीक आहे
एवढं सगळं होत असताना सुश्रुत घैसास यांचं पाठराखण इंडियन मेडिकल असोसिएशन आज का करते हा प्रश्न जो आहे तो पुणेकरांना पडलेला पाहायला मिळतोय.
जी, धन्यवाद रोहन दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.